नमस्कार मित्रो हो, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना या योजनेअंतर्गत आपण ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज करू शकता. मित्रो, या योजनेअंतर्गत आपल्याला ठिबक व तुषार सिंचनसाठी किती अनुदान दिलं जातं, अर्ज करण्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, चला सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. मित्रो, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटक योजनेअंतर्गत आपण ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज करू शकता. मित्रो, या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सादर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देय असलेले अनुदान हे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% आहे, तर इतर शेतकऱ्यांना 45% अनुदान दिलं जातं. आता यामध्ये साधारण अनुदान कशा पद्धतीने दिले जातं आपण या ठिकाणी पाहू शकता. या चार्टमधून आपण पाहू शकता की ठिबक सिंचनसाठी किती अंतरासाठी आणि किती जमिनीसाठी किती अनुदान हे दिलं जातं या चार्टमध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर तुषार सिंचनसाठी देखील किती अंतरासाठी किती जमिनीसाठी किती अनुदान दिलं जातं हे देखील यामध्ये सविस्तर दिलेलं आहे. मित्रो, हा चार्ट मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या ठिकाणाहून हा चार्ट आपण डाउनलोड करून या अनुदानासंदर्भातील या ठिकाणी माहिती आपण जाणून घेऊ शकता. आता मित्रो, या योजनेसाठी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे 7/12 प्रमाणपत्र आणि 8 प्रमाणपत्र असणं देखील आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकरी SC ST जाती प्रवर्गाचा असेल तर त्यासाठी जात प्रमाणपत्र देणे देखील आवश्यक असणार आहे. जर लाभार्थ्यांनी 2016-17च्या आधी या घटकांतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असल्यास त्याला पुढील 10 वर्ष त्या सर्वे नंबरवर लाभ घेता येणार नाही. आणि जर लाभार्थ्यांनी 2017-18च्या नंतर या घटकांतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असल्यास त्याला पुढील 7 वर्ष त्या सर्वे नंबरवर लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे विद्युत पाण्याच्या पंपासाठी कायमचे विद्युत जोडणी संच आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना वीज बिल ताजी प्रत सादर करावी लागेल. म्हणजे आपल्याकडे जे सध्याचं चालू वीज बिल आहे ते आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. सूक्ष्म सिंचन प्रणाली फक्त कंपनीच्या प्रतिनिधींनी तयार केलेली असावी. शेतकऱ्यांना 5 हेक्टर क्षेत्राच्या मर्यादेत लाभ देण्यात येईल. म्हणजे मित्र, आपल्याला जास्तीत जास्त 5 हेक्टर पर्यंतच या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्याला पूर्व मंजुरी मिळाल्यानंतर त्याने अधिकृत विक्रेता आणि वितरकांकडून सूक्ष्म सिंचन संच विकत घ्यावे, ते शेतामध्ये स्थापित करावे आणि पूर्व मंजुरी मिळाल्यानंतर 30 दिवसाच्या आत खरेदी केलेल्या पावत्या अपलोड कराव्यात. तर मित्रो, ही होती या योजनेसंदर्भातील पात्रता. आता आपल्याला या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, तर नंबर 1 म्हणजे 7/12 प्रमाणपत्र, त्यानंतर 8 प्रमाणपत्र, वीज बिल, खरेदी केलेल्या संचाचे बिल आणि पूर्वसंमतीपत्र आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. तर मित्रो, यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी आपण mahadbt.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती अर्ज करावा लागणार आहे. मित्रो, ही होती सूक्ष्म सिंचन म्हणजे ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, पात्रता नेमकी काय लागणार आहे, अनुदान नेमकं आपल्याला किती मिळणार आहे, याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.